तर सगळी आमटी झाल्यानंतर आम्ही कढीपत्ता टाकत आहोत, <laughs> कारण की आम्ही विसरलो होतो. पण ते
मित्रांनो, तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी मकर संक्रांती. आणि मी आणि मम्मी बसलो आहोत पालकची भाजी निवडत आणि आज मी आणि मम्मी बनवणार आहोत पोळ्यांचा स्वयंपाक. आणि डाळ इथे शिजलेली आहे. आणि गाईज, मम्मी मला सांगत आहे की पुरण बनवायच्या अगोदर थोडंसं डाळीतलं पाणी काढून ठेवायचं आहे आणि थोडीशी डाळ पण काढून ठेवायची आहे आमटी बनवण्यासाठी. तर तिने इथे डाळ काढून ठेवलेली आहे आणि आता ती पुरण बनवण्यासाठी गूळ बारीक करत आहे.
गॅस कमी ठेवायचा का?
मी सगळं माझ्या मॉमला विचारूनच करत आहे, कारण की मी माझ्या पद्धतीने पोळ्या बनवल्या आणि त्या चुकल्या तर मी मार खाणार. सो ती जसं सांगते मी तसंच करते. इथे तिने जायफळ आणि सुंठ बारीक केलेली आहे आणि इथे वेलची पण मला दिलेली आहे आणि मी छान असं कुटून बारीक केलेलं आहे हे. आणि इथे गूळ आणि डाळ शिजलेली आहे.
हे टाकू ना ह्याच्यात?
आणि गाईज, आमटी बनवण्यासाठी डाळ इथे मी बारीक केलेली आहे आणि आता आपण हे पुरण बनवण्यासाठी डाळ बारीक करून घेऊया. मी इथे पुरण यंत्राचा वापर नाही केलेला, मी इथे मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहे आणि खूप छान बारीक होते मिक्सरमध्ये पण, तुम्ही बघू शकता. मी आधी पुरण यंत्रामध्येच बारीक करत होते, पण तुम्ही बघा किती छान बारीक होते डाळ आणि पुरण पण खूप छान बनतं. सो इथे पुरण झालेलं आहे माझं बारीक करून. आणि गाईज, आमटी बनवण्यासाठी इथे मी घेतलेला आहे कांदा, लसूण, लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि सुकं खोबरं आणि आलं. आता हे छान असं मी भाजून घेणार आहे. सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, तर भाजून घेऊया आणि हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. इथे तेल गरम झालेलं आहे आणि मी त्यामध्ये टाकलेलं आहे तेजपत्ता आणि जे वाटण केलं होतं ते आणि राहिलेलं मम्मीने टाकलेलं आहे. आणि हे ऑलरेडी भाजलेलं असल्यामुळे जास्त भाजायची गरज नाही आहे. आणि आता जे पाणी होतं राहिलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे मसाल्याला आणि आता मम्मी चटणी टाकणार आहे. तर मला नाही माहिती मम्मी किती चटणी टाकणार आहे, कारण की तिला तिखट आमटी आवडते. आणि तुम्ही आता बघा, तिने जवळजवळ 4 चमचे चटणी टाकलेली आहे. ओ my God. आणि इथे गरम मसाला पण टाकलेला आहे. खूप जास्त स्पायसी होणार आहे. आत्ताच माझ्या <laughs> मी काही नाही बोलू शकत आहे.
अगं गरम आहे, बंद करते. केवढा मोठा गॅस तर केलाय तिने चालू. लगेच टाकायची असते ती. सांडशील पकड अगोदर. त्यात शिस्त नाही जाते.
सांडशील पकड. तर सगळी आमटी झाल्यानंतर आम्ही कढीपत्ता टाकत आहोत, <laughs> कारण की आम्ही विसरलो होतो. पण तेजपत्ता असेल तर कढीपत्ता नसला तरी चालतो. गप्प बस. लगेच कट येत नसतो त्याला, जरा थांब ना, जरा उकळू दे त्याला, मग कट येणार. तूप खाल्लं की लगेच रूप येतं का? 10-12 माणसं जेवायला असलं का आमटी बनवते. गप, एवढी आमटी करायची असते का?
मी आणि मम्मी किचनमध्ये असल्यानंतर असंच होणार आहे, मला माहीत होतं. आणि आता आम्ही बनवत आहोत पालक भजी आणि त्याच्यामध्ये मी लाल मिरची टाकलेली आहे आणि ववा टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, जिरे टाकलेले आहेत आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आणि आता मी बेसन टाकत आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स झालेलं आहे. तर पहिल्यांदा तेलामध्ये आता मी हे तळून घेणार आहे. हे नाचणीचे पापड आहेत आणि बॉबी आहेत. लहानपणी बॉबी खूप खाल्लेली आहे, त्यामुळे आत्ता इतकी खाण्याची इच्छा नाही होते. आणि नाचणीचे पापड खूप छान लागतात, तुम्ही एकदा खाऊन बघा, मला फार आवडतात नाचणीचे पापड. तर आता हे मी सगळं तळून घेते आणि इकडे आमटी शिजत आहे. जेवढी जास्त आमटी शिजेल ना तेवढी खूप छान लागते. नाचणीचे पापड आणि बॉबी तळून झालेली आहे आणि आता मी बनवत आहे पालक भजी. तर चला पालक भजी बनवूया. आणि हा सगळा स्वयंपाक मम्मी करणार होती, पण ती गायब झालेली आहे. तुम्हाला तर माहीतच आहे की <laughs> सगळं काम आपणच करत असतो, त्या फक्त आपल्याला इन्स्ट्रक्शन देत असतात की तू असं कर, तू तसं कर, तुला असं केलं पाहिजे, तुला तसं केलं पाहिजे, आणि त्या गायब होतात. आणि मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा की कोणाकोणाची मम्मीसोबत किचनमध्ये भांडणं होतात. माझी तर होतात बाबा किचनमध्ये भांडणं, कारण की मला माझ्या पद्धतीने जेवण बनवायचं असतं आणि तिला तिच्या पद्धतीने जेवण बनवायचं असतं. सो खूप सारे आर्ग्युमेंट झाल्यानंतर कोणती तरी भाजी अशी खूप छान बनते आणि मग तिथे असं बोललं जातं की ती तिने बनवली किंवा मी बनवली. पण एक गोष्ट खरी आहे, मम्मी जसा पोळ्यांचा स्वयंपाक बनवते तसा मी कधीच नाही बनवू शकणार, कारण की ती खूप जास्त एकदम सुंदर असा आणि स्वादिष्ट बनवते.
ते म्हणतात ना, एखाद्याच्या हाताला खूप चव असते, तसंच आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता आमटीला कट आलेला आहे खूप छान असा. आणि मगाशी ती म्हणत होती की कट नाही आलेला, पण आता तुम्ही बघा कट आलेला आहे. आणि पालक भजी बनवून झालेले आहेत आणि ती आता पोळ्या बनवणार आहे. ती खूप छान अशा पोळ्या बनवते आणि मी आता शेकणार आहे, कारण की मला पोळ्या बनवता येत नाहीत. येतात पण मी काही ना काहीतरी करामती करून ठेवते, सो मी नाही बनवणार आहे, तीच बनवत आहे. आणि ती पोळी खूप छान बनवते आणि खूप छान फुगते पोळी. आता तुम्ही बघा किती छान फुगेल पोळी. आणि गाईज, ती पोळ्या बनवत आहे तोपर्यंत मी ताट बनवते. आणि महत्त्वाचं म्हणजे गुळवणी बनवताना त्याचा व्हिडिओच नाही काढला मी, कारण की काय सांगू आता. तर इथे मी ताट बनवून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसते. ओ my God, माझ्या तर तोंडाला पाणी सुटले.